मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे चिंचाळीच्या मैदानात. प्रसिद्ध गाडा मालकीन उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांनी आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानात एक घटना घडली. आता ती घटना काय म्हणावं लागेल, कमेंट करणाऱ्यांना अगोदरच सांगून देतो की आप्पा खूप मोठे बकासूरचे फॅन आहे, त्याच्यामुळं तसा काही भेदभाव नाही आहे. आप्पाच्या मनात पण बकासुर आणि साई लवकर पळणार आहे, पण बकासूरच्या सेमीमध्ये गाडी लागली आणि साई कुठेतरी सेमी पास झाला, पण त्या ठिकाणी बकासुर पराभूत झाला. आप्पा आहे आपल्यासोबत माळशिरसचे. आप्पा, प्रथमतः तुमचं अभिनंदन. गुलालात साई राहिला आणि आजपर्यंत साई गुलालात राहत होता, पण तुम्ही चर्चेत नव्हते.
धन्यवाद. चर्चेत नाही.
आज देवामुळं कुठेतरी चर्चा मिळाली आणि बकासूरच्या सेमीमध्ये गाडी लागल्यामुळं त्या ठिकाणी साई तर विजयी झाला, पण बकासुर पराभूत झाला.
हो, बरोबर आहे,
पण बकासूरला पराभूत करणारा कोण आहे म्हणून आज सगळे युट्यूबर साईकडे आले.
बरोबर आहे.
याच्या अगोदर झालं का असं?
नाही झाला, कधीच झालं नाही.
याच्या अगोदर किती गुलाल झाले?
मी न बोलवता एक 7 ते 8 युट्यूबर तिथं आले माझ्या अगोदर इथं.
हां हां, याच्या अगोदर किती गुलाल झाले बरं आतापर्यंत?
या अगोदर कंटिन्यू गुलालात आहे, फक्त साया अंधारात होता. आम्ही एक नंबर कमीत कमी 10 वेळा झाला असेल, 2-3 नंबर महिन्यातून 2 वेळा तर गुलालात आहे कंटिन्यू. फक्त आम्हाला टॉपचा पायरा कधीच भेटला नाही. आज काय
आता तुमच्या परिसरातलंच मैदान म्हणावं लागले माळशिरस म्हटल्यावर,
नाही, एक 70-80 परिसरच म्हणा, 70-80 किलोमीटर आहे इथून.
भागच म्हणावं लागत.
हा,
काय सांगाल आज खऱ्या अर्थानं वरुण राजाने कृपा केली, कुठेतरी थांबला आणि मैदान संपन्न झालं.
आज खऱ्या अर्थाने आमचं एक ताईंचं श्रेय म्हणावं लागले, कारण का ताईंचा मला 2-3 दिवस झाला फोन येतोय कंटिन्यू.
बर.
आपण म्हणजे मला बऱ्याच गोष्टी विचारल्या, त्यांना काही जी माहीत नाहीत ते मला ताई विचारतात की आपा ही नियोजन कसं करायचं कसं. मग आम्ही चोरड्याच 10 दिवसापूर्वी नियोजन केलं होतं. पण ताई आपल्या सगळ्या विषय गोष्टी विचारल्या, ताईचं आपलं फॅमिली रिलेशन आहे आणि आपण जर ताईच्याच मैदानात जर आपण न पळता जर दुसऱ्या मैदानात पळायचं मला योग्य वाटलं नाही.
बर.
आम्ही काल दुपारी नियोजन केलं, जेव्हा आम्ही दुसऱ्याचा पायरा केलेला होता चोरड्यासाठी, त्यांना सांगितलं आपल्याला ह्याला पळायचंय म्हणून, आपल्या चिंचाळ्याला पळायचंय म्हणून.
चोराड्याचा. बर.
त्यांनी मी एका सेकंदात सांगितलं काय अडचण नाही, कुठे पळा, आमचा बी नंदी अंधारात आहे की कुठेच अडचण येणार नाही आपल्याला.
साईचं वैशिष्ट्य सांगा ना, साई किती जाते आता
साई आता तिसरा दात लावलाय.
आणि कुठलं कधीची खरेदी तुमची?
आमची खरेदी घेऊन एक वर्ष, बरोबर एक वर्ष झालं.
आता हे एक वर्षात किती गुलाल झाले असतील?
आदत असताना एक भरपूर झाले ते. पहिले 2 महिने जर सोडलं तर कंटिन्यू महिन्यातून 2-3 गुलाल आहेतच, काय अडचण नाही, कंटिन्यू गुलालाच आहे. असं साईचा गुलाल एक महिनाभर तुटलाय असं कधीच झालं नाही अजून एक वर्षात.
बर.
हा,
आता कुठेतरी धाकधूक होती का बकासूरच्या सेमीत गाडी लागली?
हो, 100% होते, 100% होते.
गटात गाडी पास झाली.
गटात गाडी पास झाली. आमचे मित्र राहुल गोरे आहेत, आमचे एक महिना झालं चाललंय की साई आणि बकासुर पळवायचं, मामांशी बोलणं झालेलं आहे, फक्त आमचा योगी नाही आहे.
हां हां. बर.
दुसरी गोष्ट सेमी लागल्यानंतर बी की राहुल गोरेंना मी म्हणलं, राव म्हणले आपण राव एकाच ह्याच्यात आलोय, कसं वयाचं.
हां.
राहुल गोरे म्हणले काय आता योगायोग असतोय हा, कुठेतरी पळाय बरं, हा सगळे मैत्रीपूर्ण लढत आहे.
बर.
काय दुसरी जे आमची एक मित्राची गाडी अजूनही प्रकाश सुळे यांचा बाजी बी खूप छान पोहतो, तो बी हाच बाजी बी 5 नंबरच सेमी होता, बकासुर 5 नंबर.
मैत्रीपूर्ण.
मी उलट सुळेंना म्हणलं की आपण गट, क्वार्टर, मेगा आणि फायनल आपल्या तीनच गाड्या राहणार, कुणाची कुठं राहील सांगता येत नाही.
आणि तो म्हणजे तो क्षण आला आणि कुठेतरी जाऊ दे तसं म्हणावं लागेल. आता बकासुर पराभूत झाला आणि साई उजेडात आला.
मी पराभूत म्हणू शकत नाही.
नाही, पण साई उजेडात आला आणि
हा, साई बकासुर मुळे साई उजेडत आला आज.
कुठेतरी देवाने म्हणजे बकासुर देवच आहे क्षेत्रात आणि बकासूरच्या आशीर्वादाने कुठेतरी साई आला.
हो, देवच देवच आहे. हा, हो हो,
म्हणजे तुम्हाला जो विजय प्राप्त होत होता पण त्या विजयाला कुठेतरी गवसणी लागत नव्हती.
आज बकासुर असल्यामुळे काय झालं, मी न बोलवता प्रत्येक युट्यूबर इथं साईची मुलाखत घ्यायला सगळेजण झाले, मला प्रत्येकाने बोलवलं. आज फक्त आज रुपनवर म्हणून आटपाडी जे आहेत त्यांचा ज्युनियर बलमा,
कोणाच्या गळ्यात पळाला? बर, ते नियोजन कसं लागलं मग?
ते नियोजन आम्ही 10 दिवसापूर्वी केलेलं होतं की 18 तारखेला चोराडे या मैदानात पळायसाठी, पण ताईंचं अचानक मैदान पडलं. ते कालपर्यंत आमचं चाललं होतं की चोराड्याला पळायचं का ह्याला. काल दुपारी आम्ही निर्णय घेतला 2 वाजता की चिंचाळ्याला पळू, आपलं ताईचं घरातला संबंध आहे तर काय असेल ते असेल पळूया म्हणलं.
बर. काय विषयाला सांगा, काय काय सांगाल ताईविषयी? कारण की एक महिला गाडा मालकीन त्यांनी मैदान आयोजित.
ताई ह्या महिला गाडा मालकीन बी आहेत, तसं त्यांनी एवढी आपुलकी, एवढं प्रेम आहे प्रत्येका बाबतीत, प्रत्येकाला भाऊ किंवा एक डबा तर मला वाटतं येताना 50 लोकांचं आणतात काय की, कारण कुठे जरी मैदानावर गेला ताई असलं की आपण जेवण करा या म्हणणार, मलाच म्हणून नाही प्रत्येकाला त्यांच्या जेवढी कॉन्टॅक्ट मध्ये आहे प्रत्येकाला, किंवा ती जेवण करायला बसल्यानंतर त्यांच्याकडे असं कधी झालं नाही की 10-20 लोक वाढले तर जेवण कमी पडले.
100%. प्रत्येकाला असतं सगळ्यासोबत, आम्ही पण त्यातले आहे. बरोबर.
म्हणजे असं ताई एक दिलदार मनाचं दिलदार नेतृत्व, ताई आणि दादा दोघंही खूप मोठ्या मनाचे आहेत.
नक्कीच मित्रांनो, मुलाखत छोटी आहे पण महत्त्वाची होती, कारण की जो साई आजपर्यंत उजेडात नव्हता, गुलालात होता पण उजेडात नव्हता आणि कुठेतरी बकासूरच्या आशीर्वादाने आज आप्पा देखील उजेडात आले, साई उजेडात आला असं म्हणावं लागेल. आणि आप्पा तुमचे धन्यवाद म्हणावं लागेल तेवढे कमी.
धन्यवाद, धन्यवाद.
कुठेतरी आज गाडी नंबरात राहावं, चांगला नंबर राहावा.
राहील राहील तुमचा 100% सगळ्यांच्या आशीर्वादाने राहणार.
नक्कीच नक्कीच. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आप्पा.
धन्यवाद, धन्यवाद.